आणि ज्या बद्दल म्हणजे जयंतरावना अर्थकारण आपल्यापेक्षा आप सगळ्यांपेक्षा जास्त कळतं आणि जयंतरावचंच भाषणाचा धागा घेऊन मी पुढे आपल्याला सांगू इच्छिते की अनेक योजना हे करतील अजूनही येतील पण गमतीचा भाग मला असं वाटतो हो की लोकसभेपर्यंत कुणालाच त्यांची बहीण आठवली ना नाही रिझल्टनंतरच बहिणी आठवायला लागल्या आणि दुर्दैव एका गोष्टीचं की बहिणीचं नातं हे आमच्या भावांना कळलंच नाही आणि त्यांनी प्रेम आणि व्यवसायामध्येच गल्लत करायला लागली प्रेमात व्यवसाय नसता आणि पैसे नसतात आणि व्यवसायात प्रेम नसतं कारण का व्यवसायात प्रेम करायला गेलं का गाटेगा धंदा होईल आणि जर प्रेमात पैसे आले तर त्याला नातं म्हणतच नाही म्हणजे दुर्दैव या महाराष्ट्राच्या सरकारचं की त्यांना व्यवसाय आणि प्रेम प्रेमातलं अंतरच कळलं नाही